ज्यानं धर्माकरता स्वतःचं बलिदान दिलं, बलिदान देणं महत्वाचं आहे. आज रोजच्या राजाचं बलिदान आपल्याला माहित पाहिजे. जीभ कापली माझ्या राजाची, कान कापले माझ्या राजाचे, अंगावरचं कोणतं साल्ट ठेवलं नाही, मिठाचे गोळे, मिठाचं पाणी टाकलं, कडक तापलेलं तेल टाकलं, कडक तापलेलं पाणी टाकलं, जीवाची लाही लाही व्हायची, डोळ्यामध्ये अंगार तापलेला लळ्या घातल्या, असाऱ्या घातल्या, सळ्या घातल्या, पण मात्र माझ्या राजाने धर्म सोडला नाही आहे. आपण इथे नालायक आहोत की आपण धर्मांतर करतो, आपण धर्म पलायन करतो. लाजा वाटल्या पाहिजे धर्म पलायन करणाऱ्यांना. अरे, ज्या राजानं धर्माकरता आपलं स्वतःचं बलिदान दिलं, तो राजा आहे, तो राजा होता म्हणून सुरक्षित आहोत. राजा जर नसता तर काही सुरक्षित नसतं मंडळी. म्हणून म्हणावं लागते, हो जरी होता शिवाजी राजा, हा. हो जरी होता शिवाजी राजा, नाही केली मजा, नाही केली मजा, सुखी राहावी प्रजा, विचार करून न्याय दिला. बोला, बोला. विचार करून न्याय दिला, आई बहिणीची इज्जत राखणारा. धन्य धन्य शिवाजी सरदार जी, जी रे. धन्य. ऐका मंडळी, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, या भारत देशामध्ये, या विश्वामध्ये 19 फेब्रुवारी 1601 दिवस उदयाला आला. ज्या सूर्यानं उदयाला आल्याच्या नंतर एक दोन तास झाले. या महाराष्ट्रामध्ये नवीन सूर्य उदयाला आला आणि जिजामातेला डोहाळे लागलेले. काय पावन तो दिवस असेल आणि काय पावन देश असेल. पवित्र ती कूड, पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. छत्रपती शिवाजी महाराज भजन करत होते. लोक म्हणतात, कुठे भजन करत होते? सांगू तुम्हाला, ज्या ज्या वेळेस म्यानातून तलवार निघत होती, तलवार निघाल्याच्या नंतर तलवार रक्तानं माखत होती, दुश्मनांचा नायनाट करत होती, त्या त्या वेळेस त्या तलवारीच्या रक्तामधून जयघोष होत होता, हर हर. भजन करत होते छत्रपती शिवाजी महाराज भजन. म्हणून म्हणा लागते, एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव
सुंदर स्वराज्य निर्माण केले.
तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
जात पात धर्म मानितो जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या शिवभक्तांच्या हृदयावर.
माझ्या राजाचं नाव.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर,
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात धर्म मानितो जगला माणुसकीवर. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्याच्या अंगात रक्त नाही त्यानं सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज की सांगू तुम्हाला कर्तृत्व. आता मी फक्त छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं, जय तुम्हाला म्हणायचं नाही सांगितलं, पण तुमच्या अंतःकरणामध्ये, तुमच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी घर केलेले, त्याच्यामुळे की पर्यंत आलं सहज नाभीच्या देठावरून जय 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 घोष होते. ही पुण्यवान मातांचे लक्षण आहेत बरं का. या विश्वामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं एक सुद्धा मंदिर नाही, मंदिर एक सुद्धा नाही, पण प्रत्येकाच्या हृदयात ज्यानं स्वतःच मंदिर तयार केलेलं आहे त्यांचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जय जय भवानी, जय जय शिवाजी,
जय भवानी, जय जय शिवाजी,
जय भवानी, जय जय शिवाजी. मंडळी, हिंदू धर्मासारखा श्रेष्ठ धर्म नाहीये. कबीर महाराज असताना नाव ऐकलं असेल तुम्ही, युट्यूबला सर्च करा, फार नामांकित आहे महाराज. महाराजांचे शब्द आहे, मी विशिष्ट धर्माच्या जन्माला आलो, माझं काहीतरी पुण्य नाही, पण मात्र मरताना हिंदू म्हणून मरेल. काय म्हणून स्वाभिमान बाळगू आपला. आपण ह्या मातीमध्ये सनातन धर्मामध्ये जन्माला आलेलो आहे. ह्या देहाचा श्वास निघून जाईल पण धर्म सोडायचा नाही. हे भजन वाजते, गोड वादन होते, गोड गायन होते, ही कृपा, ही आशीर्वाद, ही पुण्याई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
माता जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माता जिजाऊची पुण्याई आली हो फळाला.
तो बापांचा बाप,
हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे पदर साक्षीला, प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे पदर साक्षीला. तो बापांचा
बोल छत्रपती शिवाजी महाराज की. हात वर करा, जरा हात वर. सर्वांनी जय घोष द्यायचा.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, वीर संभाजी महाराज की जय. श्रीराम.